मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शनी प्रदोष व्रतकथा. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. तर शनी प्रदोषच्या दिवशी तुम्ही प्रदोष कालमध्ये 4:30 तर 7:30पर्यंत तुम्ही प्रदोष कालमध्ये पार्थिव शिवलिंग बनवून आपल्या घरच्या घरी मंदिरात तर जा, तुम्हाला मंदिरात जायचं असेल तर, ज्यांना मंदिरात जायला वेळ नाही त्यांनी आपल्या देवघरातील शिवलिंगाचा बी अभिषेक केला तरी पण चालेल पंचामृताने, नाहीतर पार्थिव शिवलिंगाची पूजा करा. आणि प्रदोषच्या दिवशी दुपारी चटणी मीठ खाऊ नये, दिवसभरच, रात्री पण नाही खाऊ शकत तुम्ही. दूध पोळी, गोडपुरी दूध असे दिवसभर तुम्ही बिना मीठ आणि चटणीचा हा शनिप्रदोष करू शकता. शनिप्रदोष हा संतानप्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी असतो, सर्वात महत्त्वाचा प्रदोष आहे. तर पार्थिव शिवलिंगाची पूजा करून दूध, दही, शहद, मध, घी, साखर, गंगाजल मिळून पंचामृत बनवून त्या पार्थिव शिवलिंगाची पूजा करा. चंदन, तांदूळ, बेलपत्री, भस्म अर्पण करून 108 बेलपत्री असेल, 108 तांदूळ असेल, गुलाल असेल, जे असेल तुमच्याजवळ पूजा श्रद्धा भक्तीने फुले असतील, धतुऱ्याचे फूल, धतुरा असेल, जे असेल ते तुम्ही पार्थिव शिवलिंगाला अर्पण करा आणि तुमची पूजा वगैरे शनिप्रदोषची व्रतकथा ऐका. ही व्रतकथा ऐकल्यानंतर तुम्ही कापूर लावा, कापूरबरोबर 2-4 लोंगा घेत जा रोज, म्हणजे घरात पॉझिटिव्ह ऊर्जा राहते. दररोज जाळायच्या कापूर आणि लोंगा दररोज जाळायच्या, घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर होते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा राहते आणि हळूहळू आपल्या घरात शांतता राहते. बऱ्याच काही जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई तुमचे शिवमहापुराण, पद्यपुराण, देवी भागवत पुराण, गणेश पुराण, हरिवंश पुराण, विष्णू पुराण असे बरेच पुराणं 12 महिने 2 वर्षापासून आम्ही ऐकतोय. तर आमच्या घरात आता कटकट बंद झाली आणि शांतता आहे आणि हळूहळू पैसा पण यायला लागलेला आहे, अशा बऱ्याच जणांच्या कमेंट्स आलेल्या आहे. तर तुम्ही अशी पूजा तुम्ही करा, कापूर आणि लोंगा रोज जाळा. मग तुमचे कापूर लोंग झाल्यानंतर तुम्ही थोडा वेळ तुम्ही नैवेद्य द्या खिरीचा. खीर नाही बनवली असेल तरी चालेल, दूध आणि साखर नैवेद्य द्या, दूध साखर नसणार गूळचा नैवेद्य द्या, जे असेल ते तुम्ही भोळ्या मनाने तुमच्याजवळ जे असेल ते यथाशक्ती तुम्ही ते नैवेद्य देऊन थोडा वेळ राहू द्या शिवजीला, आपल्या मनाच्या इच्छा बोला, पदर पसरवा, अर्धा तास 1 तास राहू द्या शिवलिंगाला. आणि थोड्या वेळाने जसं आपण गणपती हलवतो तसं तुम्ही शिवलिंगाला अलगद हलवून ती शिवलिंग मग दुसऱ्या दिवशी तुम्ही पवित्र झाडांमध्ये विसर्जन करा. पवित्र झाड म्हणजे शमीचे झाड, बेलाचे झाड, आवळ्याचे झाड आणि सर्वात पवित्र आणि महत्त्वाचे झाड पिंपळाचे झाड, अश्वत्थ वृक्ष.
या अश्वत्थ वृक्षाखाली महालक्ष्मीचे पावले कोल्हापूरमध्ये, मी आता माझा म्हणजे व्हिडिओ पाहतो मी कोल्हापूरचा, आताच गेली होती मी श्रावण महिन्यात तीर्थ करायला, तर तिथं साक्षात महालक्ष्मीचे पावलं पिंपळाच्या झाडाखाली विराजमान आहे. शॉर्ट्समध्ये बी तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल आणि कोल्हापूरचं संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर त्याच्यात पण तुम्हाला अश्वत्थ वृक्षाखाली महालक्ष्मीचे चरण कमल स्थापित केलेले आहेत. तर तुम्ही अश्वत्थ वृक्षाखाली सुद्धा हे शिवलिंग विसर्जन करून आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करून शनी प्रदोषाचा असा तुम्ही तुमचा उपवास पूर्ण करू शकतात आणि भोळ्या महादेवाला, भोळ्या साम सदाशिवाला प्रसन्न करू शकतात. आणि त्या दिवशी शनिवार असल्यामुळे आपल्याला एक लांब वातीचा दिवा प्रत्येकाला शेअर करा हा व्हिडिओ, प्रत्येकाला तुम्हाला लांब वातीचा, गाईच्या तुपाचा या कुठलाही तूप असेल, तूप नसेल तर तेलाचा दिवा नक्की लावा. 4:30 वाजता पिंपळाच्या झाडाखाली महालक्ष्मी माता विराजमान झालेली असते. तर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली 4:30 वाजता तेलाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या मनाच्या कामना लक्ष्मी प्राप्तीसाठी बोलायच्या आहे मातेला आणि आपल्या घरी ये असं तुम्हाला आमंत्रण द्यायचं आहे. आणि तिथून थोडीशी माती त्या वृक्षाखालून तुम्ही ती माती आणून कुठेतरी ड्रॉजमध्ये ठेवून द्या, 1 रुपया, थोडे तांदूळ, ती माती, तर तुमच्या घरात बरकतीच राहील. पुढचा शनिवार पण तसंच करा. तर असे 5 शनिवार करा, या प्रदोष तो प्रदोष करा, तुम्हाला खरोखर खूप फरक दिसेल. कर्ज असेल तर कर्ज दूर होईल. अशा या पिंपळाच्या झाडाचं खूप खूप महत्त्व आहे. तर मी आता ओंकारेश्वरला गेली होती, ते पण तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील टूरचे. तर ओंकारेश्वरून मी शिवलिंग आणली सिद्ध करून आणि ती माझ्या घराच्या जवळ पिंपळाचं झाड आहे खूप मोठं, तर तिथे मी ती शिवलिंग विराजमान केलेली आहे. माझा मुलगा दररोज पिंपळाच्या झाडाला पाणी टाकतो. मोठा आहे माझा मुलगा, 22 वर्षाचा, पण मी त्याला आदत टाकली, सवय टाकली, रोज पाणी टाकायचं आणि त्या झाडाजवळ जाऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. तू दिवसभरातून कोणतेच पोथी पुराण वाचू नको, काही स्तोत्र वगैरे म्हणू नको, पण एक तांब्या पाणी घेऊन जा, त्या पाण्यात काळे तीळ टाकून देते, साखर टाकते, साखर नाही तर गूळ टाकते, एक फूल टाकते आणि त्या तांब्या माझ्या मुलाच्या हातात देते. तो त्या पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणतो, अगरबत्ती लावतो, दिवा लावतो. तर आता त्यालाच त्याची त्याची सवय झालेली आहे. रोज तो त्याचं त्याचं नित्यकर्म तितकं ते त्याचं करायचं, रोजचं काम झालेलं आहे. तर मग म्हटलं हा पाणी टाकतो पिंपळाच्या झाडाला, तर मी तिथं शिवलिंग ठेवून दिलेली आहे छोटी काळी पाषाणची, ओंकारेश्वरून आणून नर्मदाच्या वाळूची बनलेली आहे. तर आता तो शिवलिंगाला पण पाणी टाकेल. ब्रह्मा विष्णू महेश असे पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो तिघा देवांचा. आणि मी पण तो वगैरे पूर्ण ओटा वगैरे व्यवस्थित झाडून पुसून तिथं लक्ष्मीचे पावलं रोज रांगोळीने काढते आणि हळद कुंकू तांदूळ त्यांना अर्पण करते आणि नमस्कार करून घरी येते. सर्व काही पैसाच पाहिजे असं काही नाही, आपण आपल्या श्रद्धे विश्वासने या आपल्या इच्छा होत आहे पूजेची, केव्हा केव्हा आपल्या इच्छेने पण आपण पूजा करतो, देवाला जे द्यायचं आहे ते तर देतोच.
तर अशी तुम्ही पूजा पार्थिव शिवलिंगाची शनी प्रदोषाच्या दिवशी करायची आहे. तुम्हाला इंट्रो 6 मिनिटाचा झाला, कथेला सुरुवात करूया. मला असं वाटतंय तुम्हाला आता चांगलं समजमध्ये आलं असेल की पार्थिव शिवलिंगाची पूजा कशी करायची आणि विसर्जन कसे करायचे. वारंवार तुमच्या खूप काही कमेंट्स आलेल्या, त्या रिप्लाय पण मी तुम्हाला कमेंट्सवर दिले, पण परत अजून सांगून दिलं की पार्थिव शिवलिंग जर केली तर कसे विसर्जन करायचे, शिवलिंग रात्रभर कशी राहू द्यायची. प्रदोषच्या दिवशी आणि शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही रात्रभर आपल्या घरात राहू द्या, बाकी 7 वाजेच्या अगोदर विसर्जन करून पवित्र झाडांमध्ये टाकून द्या तिला, म्हणजे शिवलोकात जातात ते परत त्यांच्या मुलांना बायकोला भेटायला. आपण त्यांना बोलवलेलं राहतं आपल्या कामासाठी, आपल्या कार्यासाठी. आपण संकल्प करतो की आमचं हे कार्य सिद्ध कर, आपण शिवाला बोलवतो, शिवलिंग निर्माण करून आपण शिवाला बोलवतो, आपल्या घरातील दरिद्रता दूर करण्यासाठी बोलवतो, तर शिवजी हाजीर होतात. शिवलिंग जिथं स्थापना होते तेथे शिव सूक्ष्म रूपाने साक्षात विराजमान होतात. 33 कोटी देवतांना घेऊन साक्षात विराजमान होऊन जातात. तर आपली पूजा कार्य आपले पूर्ण झाल्यावर, संकल्प झाल्यानंतर, धूप दीप अगरबत्ती नैवेद्य झाल्यानंतर आपल्याला अलगद विसर्जन करायची, म्हणजे ते शिवलोकात जातात. तर अशी पूजा करायची. आता कथेला आपण सुरुवात करूया. प्रदोष व्रताची कथा आहे. श्री गणेशाय नमो नमः. जो मुखाने सदाशिव सदाशिव असे म्हणत असतो, नेहमी शंकराची पूजा करत असतो, अनेक जीवांचा उद्धार करतो, शास्त्रात पंडित असलेले अनेक प्रकारची प्रायश्चित सांगतात, परंतु जो सतत शिवनाम घेत असतो त्याला इतर कशाचीच जरूरत पडत नाही. या नामाचा महिमा आघात आहे. जो प्रदोष व्रताचे आचरण करतो त्याची सर्व सिद्धी प्राप्त होतात. हे त्रिवार सत्य होय. संतोष, पुष्टी, धैर्य, दीर्घ आयुष्य, संतती प्राप्ती होते, दिव्य ज्ञान प्राप्त होते. ज्यांना इष्ट असेल त्यांनी यथासांग प्रदोष व्रत करावे. ज्यांनी ज्यांनी प्रदोष व्रत केले या नाही पण केल्या, पण ही कथा त्यांनी श्रवण केली तरी पण त्यांना संतोष, पुष्टी, धैर्य, दीर्घ आयुष्य, संतती, अखंड सौभाग्याची प्राप्ती, संपत्ती, दिव्य ज्ञानाची प्राप्ती मोठ्या प्रमाणात होईल आणि त्यांचे दुःख आणि दारिद्र्य 6 महिन्यातच दूर होईल. 1 वर्ष व्रत जर केले तर त्यांना चांगले ज्ञान प्राप्त होते. 12 वर्ष प्रदोष व्रत केले तर भाग्योदय होतो. व्यासांचे हे वचन आहे. असत्य मानेल तो कल्पातही मुक्त होणार नाही, नरकचे यातना भोगाव्या लागतील. त्यांचा गुरु खोटा आहे आणि भक्ती दांभिक आहे असे त्यांनी समजावे. ज्याचे मन शंकराच्या ध्यानात नित्य असते त्यापेक्षा पवित्र दुसरा कोणीही नाही. प्रदोष व्रत केले असता मृत्यूही टळतो, गंडांतर टळते. आपला काल जवळ आलेला राहिला आणि प्रदोष व्रत केलेले आहे, प्रदोष व्रताची कथा ऐकलेली आहे तर आपला मृत्यू काळ सुद्धा दूर जातो. सूत शौनकादिकास म्हणाले, प्रदोष व्रताचा महिमा सांगायचा तर एक जुनी कथा सांगायला हवी. विदर्भ देशात सत्यरथ नावाचा राजा होता. तो पराक्रमी होता, सद्गुणी होता, धर्मशील होता, तो शूर व पराक्रमी होता. त्यामुळे त्याने पुष्कळ वर्ष राज्य केली, पण त्याचे वैभव इतर राजांना पावत नव्हते.
ते सर्व राजे एकत्र येऊन विदर्भ राज्यावर चाल करून आले. 7 दिवस घनघोर युद्ध चालले होते. तो एकटा पडल्यामुळे शत्रूसमोर त्याचे काही चालले नाही. शेवटी रणांगणात तो मारला गेला. शत्रूंनी नगरात घुसून धुडगूस घातला. इकडे त्याची पत्नी गरोदर होती. त्याला आपल्या पती मारला गेला हे कळल्यावर बिचारीचा धैर्य खचले. ती नगर सोडून पळू लागली. पळता पळता एका अरण्यात घुसली. अरण्यात काटेरी रोपं तिच्या पायात घुसत होते, तरी शत्रूच्या भीतीने पळत होती. ती सुंदर सुकुमार होती. तिचे दात हिऱ्यासारखे मोतीसारखे होते. तिची उंची वस्त्रे आणि अलंकार घातली होती. ती रानात दीनवाणीपणे चालत होती. ती खूप दमली होती. एका झाडाखाली ती विश्रांतीसाठी बसली. तेवढ्यात तिला प्रस्तुतीची संवेदना होऊ लागली. मदतीला तर कोणीच नव्हते. एका सुंदर बालकाने तिच्या पोटी जन्म घेतला. बालकाकडे पाहून तिला आनंद झाला. बाळाला तेथेच ठेवून ती स्नान करण्यासाठी तलावाकडे गेली. तलावात पाय टाकून ओझडीत पाणी घेते तेवढ्यात एका मगरीने तिच्यावर हल्ला केला. तिचा पाय धरून तलावात ओढून घेतले आणि तिला खाऊन टाकले. बघा तर बाळाचे नशीब. जन्मताच आपल्या आईला मुकला. एकटाच रडत होता. मुकेने भुकेने व्याकुळ झाला होता. जीवाच्या आकांताने रडू लागला. त्याच्या रडण्याने वृक्ष, वेली, वायू, वनदेवता आणि देव सगळ्यांचे हृदय द्रवले, पण कोणीच काही करू शकत नव्हते. त्याच्या अरण्यातून उमा नावाची एक ब्राह्मण विधवा स्त्री जात होती. तिच्या कडेवर तिचे 1 वर्षाचे मुलही होते. तिने त्या बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकला. त्या दिशेने ती धावत गेली. येऊन बघते तर काय, नुकतेच जन्मलेले बाळ तिला दिसले. नाळ सुद्धा कापलेले नव्हते. तो बाळ हसेल कोणाचा असा ती विचार करू लागली. इकडे तिकडे पाहू लागली, कोणी दिसेना. तिचे मन द्रवले. त्या बाळाला पाहून तिला त्याची दया आली. तिने त्याला जवळ घेतले, दूध पाजू लागली. ती विचार करू लागली, सुंदर बाळ तरी असेल बरं कोणाचं, कोण त्याला अरण्यात सोडून गेले? अरे रे रे, याचा सांभाळ कोण करेल? हा कोणत्या जातीचा आहे? आता इथे कुणीतरी श्राप देईल, याला खाऊन टाकेल, असा नाना प्रकारचा विचार ती विधवा स्त्री मनात करत होती. असा विचार ती करत होती. इतक्या शंकर तेथे यतीचे रूप घेऊन तेथे साक्षात शिव आले. तिला म्हणाले, या मुलाला तू घरी घेऊन जा. हा राजपुत्र आहे, क्षत्रिय आहे, पण ही गोष्ट कोणाला पण तू सांगू नकोस. तुझ्या मुलाबरोबर याचाही सांभाळ कर, आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे याला बाग. असे सांगून शंकर अंतर्धान पावले. विधवा ब्राह्मण स्त्री दोन्ही मुलांना घेऊन पुढे अरण्यात आली. दुसऱ्या देशात गेली. ती भिक्षा मागत अनेक गावातून हिंडत असे. तिने तिच्या मुलाचे सुचिव्रत असे राजपुत्राचे नाव धर्मगुप्त असे ठेवले. कोणी विचारले तर ही दोन्ही ते माझीच मुलं आहेत म्हणून सांगू लागली. हे लोकांना खरे पटत होते. असेच एकदा हिंडता हिंडता ती एक चक्र नगरात आली. घरोघरी भिक्षा मागत असताना तिला एक शिव मंदिर दिसले. तेथे खूप गर्दी होती. शांडिल्य ऋषी शंकराची पूजा करीत होते. उमा आपल्या दोन्ही मुलांना घेऊन मंदिरात गेली. डोळे भरून पूजा पाहत होती. तिला व मुलांना पाहून शांडिल्य ऋषी म्हणाले, कर्मगती किती गहन आहे. हा राजपुत्र, पण त्याचे दुर्दैव असे की आज तो दैनावस्थात भोगीत आहे. उमेने हे ऐकले. तिने पुढे होऊन ऋषीचे पाय धरले. ऋषीवर्य, आपण त्रिकालज्ञानी आहात, समर्थ आहात, भूत भविष्य जाणता. या लहान मुलाचा इतिहास काय आहे? याचा पिता कोण, माता कोण, तो जिवंत आहेत की? तिने विचारले असे. यावर शांडिल्य ऋषी म्हणाले, या मुलाचा पिता सत्यरथ राजाचा राजाचा मुलगा आहे. पूर्वजन्मी प्रदोषासमयी तो शिवपूजा करीत होता. एकदा शत्रूंनी चारी बाजूने त्याच्या नगराला वेढा घातला आणि व युद्ध केले. पूजा अर्धवट सोडून तो रणांगणात चालला गेला. त्याच्या रक्षण करता शंकरच, पण त्याला अहेरून तो रणात गेला. तोच प्रधानांनी शंकराचा पराभव करून त्यांना पकडून अर्धवट आणले आणि पकडून आणले. राजाने त्या शत्रूचा शिरच्छेद करण्याची आज्ञा दिली आणि अर्धवट राहिलेल्या पूजेचा त्याचा विसर पडला आणि तो तसाच भोजनास बसून गेला. त्यामुळे तो अल्पायुष्य झाला. जो कोणी प्रदोषमयी पूजा व्रत करतो आणि ती पूजा पूर्ण करत नाही तो अल्पायुष्य होतो आणि मरण पावतो. म्हणून पण केव्हाही शंकराची चालू पूजा अर्धवट सोडून कधीही जाऊ नये. शंकराची पूजा पूर्ण करावी आणि मगच उठावे असे स्वतः शिवाने सांगितले. त्यामुळे तो अल्पायुष्य झाला आणि शत्रूंकडून मरण पावला गेला. शिवपूजा अर्धवट सोडल्यामुळे त्याला हा परिणाम भोगावा लागला. म्हणून कधीही शिवपूजा अर्धवट सोडू नये. मुलांच्या मातेने आपल्या सवतीचा जीव घेतला. त्याचा परिणाम सवतीने ससुरीच्या रूपाने येऊन तिचा बळी घेतला. राजपुत्र धर्मगुप्त याने गेल्या जन्मी काही शिवव्रत केले नसल्यामुळे या जन्मात तो पोरका झाला. असाही असा एकटाच अरण्यात पडला होता. म्हणून प्रदोष काळी एकाग्र चित्ताने शंकराची पूजा करावी, ध्यान करावे, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा, दरवाजात दिवा लावावा आणि शिवपिंडीची रुद्र अभिषेक करावा. जो कोणी अशी पूजा करतो त्याचे 7 जन्माचे दुःख दारिद्र्य दूर होऊन महालक्ष्मी त्याच्यावर प्रसन्न होते. भोळा साम सदाशिव त्याच्या सर्व कार्यात यश देतो, त्याच्या कोणत्याही कामात अडथळा येत नाही. म्हणून शंकराची पूजा प्रदोष कालामध्ये करावी. प्रदोष काल हा भाग्यवंत काल आहे. या प्रदोष कालामध्ये शिवाने विष प्राशन केले होते. समुद्र मंथनातून हलाहल 14 रत्ने निघाले तर तेथून विष निघाले आणि हे विष शिवाने प्राशन केले आणि शिवाचा कंठ निळा झाला, म्हणून त्याला निळकंठ असे नाव प्राप्त झाले. म्हणून या प्रदोष कालाला एवढे महत्त्व दिले गेले आहे. प्रदोष काळाचा वेळ 4:30 तर 7:30 पर्यंत, सूर्यास्ताच्या 45 मिनिटं पहिले आणि सूर्यास्ताच्या 45 मिनिटांनंतरचा हा भाग्यवान प्रदोष काल. जो प्रदोष कालाची व्रतकथा सुद्धा ऐकतो तरी त्याला सहस्र कोटी रुद्र अभिषेक केल्याचे पुण्य मिळते. म्हणून प्रदोष काळी एकाग्रचित्ताने शंकराची पूजा अर्चना करावी आणि भवानीला प्रतिष्ठित करून त्यावेळी शंकर तिच्यापुढे नृत्य करत असतात. जो प्रदोष काळामध्ये शिवाची पूजा करतो शंकरासह येत असतात, तर प्रदोष कालामध्ये शंकरासह येत असतात भवानीला प्रतिष्ठित करून त्यावेळी शंकर तिच्यापुढे नृत्य करतात. सरस्वती देवी वीणा वाजवत असते, इंद्रवेणू वाजवत असतात, ब्रह्मदेव ताल करतो, लक्ष्मी गायन करत असते. प्रदोष कालामध्ये शिवाची जो पूजा करतो तर त्याच्या पुढे लक्ष्मी गायन करते, विष्णू मृदुंग वाजत असतात, नित्यगतीला साथ देत असतात. कुबेर, यक्ष, गंधर्व, किन्नर, सूर, असुर समोर हात जोडून उभे राहतात आणि प्रदोष काळाचा महिमाचं गुणगान करत राहतात आणि त्याची दरिद्रता त्या घरातून दूर घेऊन जातात असे वेदशास्त्रात सांगितलेले आहे. म्हणून शांडिल्य ऋषींनी एवढं सांगितल्यावर तिने आपल्या मुलांबद्दल म्हणजे शुचिव्रताविषयी विचारले.
याला या जन्मी दारिद्र्य का आहे असे त्या विधवा स्त्रीने विचारले की महाराज, ऋषी महाराज, माझा मुलगा एवढा दारिद्र्य का आहे ते मला आता अगोदर सांगा. तेव्हा ऋषी म्हणाले, गेल्या जन्मी सुचिव्रताने लोकांकडून खूप धन दूषित दाने खूप घेतली आणि स्वतः त्याने काहीच दान केले नाही, दुसऱ्यांकडून धन लुबाडले. जो दुसऱ्यांकडून धन लुबाडत असतो आणि स्वतःचाच स्वार्थ बघत असतो तो 7 जन्मीपर्यंत दारिद्र्यच राहतो आणि काही दान पण नाही करत आणि शिवपूजन सुद्धा करत नाही, तर त्याला दरिद्र आल्याशिवाय राहणार नाही, असे त्या सुचिव्रताने त्या विधवा स्त्रीला सांगितले. त्या ऋषी महाराजाने सांगितले की याने मागच्या जन्मी काही दान धर्म केला नाही, स्वार्थामध्ये डुबत राहिला आणि कोणाचं बी धन लुबाडत राहिला आणि शिवपूजन सुद्धा केलेले नाही. दूषित दानाने हस्तदोष आणि परस्त्रीच्या अभिलाषाने नेत्रदोष मात्र वाटेला आला. असे याच्या पदरी हे पुण्य आहे आणि हे कर्म आहे, म्हणून हा दारिद्र्य झाला. आता प्रदोष व्रताचे महात्म्य काय आहे? उमेने ऋषीच्या चरणावर आपल्या दोन्ही मुलांना ठेवले व कृपेची याचना केली. तेव्हा ऋषींनी नमः शिवाय हा मंत्र मुलांना दिला. जो कोणी ओम नमः शिवाय उठता बसता झोपता केव्हाही तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र करता तितके दोष कमी होतात आणि आपली प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून ऋषी महाराजांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायला सांगितला आणि मुलांना पण दिला. प्रदोष व्रत कसे करावे? प्रदोष व्रत कसे करावे हे उमेला समजावून सांगितले. ते म्हणाले, त्रयोदशी निराहार राहावे, त्या दिवशी सत्कार्य वेळ घालावा. सूर्यास्त नंतर म्हणजे सूर्यास्त नंतर 45 मिनिटं पहिले आणि 45 मिनिटांनंतर म्हणजे तिन्ही सांजेला भक्तिभावाने प्रदोषाची पूजाची सुरुवात करावी. त्यासाठी प्रथम भूमी शेणाने सारवावी, सारून घ्यावी, मंडप उभा करावा, रांगोळ्या काढाव्या, सफेद वस्त्र नेसावे, सफेद गंध लावावे, सुगंधित पुष्प घालावी, शिवलिंग स्थापन करून पूजा करावी. प्रथम आचमन करावे, प्राणायामादी प्रारंभिक विधी करावा, अंतर्न्यास बाह्यन्यास मातृकासह कराव्या, पिंडीची दक्षिण भागी विष्णूची पूजा करावी, सव्य भागी अग्नीची पूजा करावी, वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरव अष्टदिगपाल सप्तावरण पूजा करावी. यथासांग शिवध्यान करावे, राजा परचारी सहित सर्व उपचार यथाक्रम अर्पण कराव्या. नंतर शिवाचे पूजन करावे. जय जय गौरीनाथ कोटी चंद्राप्रमाणे शीतल आहे, तू मलरहित आहेस, अचल सतचित्त आनंद पूर्ण सनातन ब्रह्म आहे, अशी स्तुती करावी व पूजा विधी यथाक्रम समाप्त करावा. शांडिल्य ऋषींनी मुलांना प्रदोष व्रत करायला सांगितले व ते मुलांकडून करून घेण्याबाबत उपदेश केला. उमेने मुलासह ऋषीचा आशीर्वाद घेऊन एकचक्र नगरात वास्तव्य केले. तिथे त्यांनी 4 मास प्रदोष व्रत केले. मुले आनंदाने शंकराची पूजा यथाशक्ती जी सामग्री मिळेल त्याने ती पूजा करू लागले. शांडिल्य ऋषीने सांगितले होते, शिवपूजेचे तीर्थ व प्रसाद कोणालाही देऊ नये, त्यात मोठा दोष माथी लागतो. शिवपूजेचे साहित्य व सामग्री कधीही पळवून नेऊ नये, ते फार मोठे पाप लागते. कारण या तीर्थांवर नैवेद्यावर देवासुराचा अधिकार असतो. शिव हा त्यागमय आहे. स्वतःला स्वार्थाने पूजित साहित्य किंवा द्रव्य घेऊ नये. दोन्ही मुलाने आनंदाने शंकराची भक्ती करीत असत. काही वर्षांनी त्यांच्या जीवनात एक घटना अशी घडली की त्याचे दारिद्र्य नष्ट झाले. सुचिव्रत एकदा नदी किनारी फिरत असताना त्याला एक हंडा दिसला. तो हंडा त्याने बाहेर काढला. सुचिव्रताने त्यावरील झाकण काढून पाहिले तर काय, सोन्याच्या नाण्यांनी तो भरलेला हंडा होता. तो हंडा घेतला व तो आपल्या आईला येऊन दाखवला. तेव्हा उमा म्हणाली, हा प्रदोष व्रताचा प्रभाव आहे. आता आपले चांगले दिवस आले, दुःख दारिद्र्य दूर झाले आहे. सुचिव्रत अर्धी नाणी राजपुत्राला देऊ लागला, पण त्याने ते घेतले नाही आणि तो म्हणाला, दादा, आता या पूर्वी पृथ्वीवरील सर्व संपत्ती आम्हा राजवंशीयाची असते. मला तुझ्यातले अर्धे धन घेऊन काय करायचे आहे? हे ऐकून सुचिव्रत गप्प बसला. आणि मग दोन्ही मुलं वयात आली होती. ते दोघी एकदा वनविहारासाठी गेले होते. तेथे गंधर्व कन्या बागडत होत्या. हे दोघंही त्याचे सौंदर्य पाहून हरकून गेले होते. पण सुचिव्रत भानावर येऊन राजपुत्राला म्हणाला, अरे, परस्त्रीकडे अभिलाषाने पाहू नये. स्त्रियांच्या त्यांच्या सौंदर्याने आपले चित्त विचलित करतात, स्पर्शाने आपला शक्तिपात करतात. या स्त्रिया स्वभावाने कुटील व दांभिक असतात, मोठा अनर्थ घडवून आणतात. यावर राजपुत्र म्हणाला, तुला यायचे नसेल तर तू येथेच थांब, मी जातो त्याच्याजवळ. असे म्हणून राजपुत्र गंधर्व कन्येजवळ जाऊ लागला. सुचिव्रत तेथेच थांबला. कोद्रपिन नावाचा गंधर्व राजा होता. त्याला अशुमती नावाची एक कन्या होती. पूर्वी त्याने साक्षात शंकराला प्रसन्न करून घेतले होते. त्याने शंकराला विचारले, शंभू, ही अशुमती कोणत्या पुरुष श्रेष्ठाची पत्नी होईल? तेव्हा शंकराने त्याला सांगितले होते, सत्यरथाचा मुलगा धर्मगुप्त याला तुझी कन्या दे. पूर्वीच शंकराने असे सांगितले होते. ही अशुमती योगायोगाने धर्मगुप्ताच्या दृष्टीस पडली. तिनेही लांबून त्याला पाहिले. तो तिला इतका आवडला की चंद्राने जणू काही क्षीरसागरात स्नान करून स्वतःचे कलंक धुवून टाकला आहे. तोच धर्मगुप्ताच्या रूपाने आला होता. तो अजान बाहू 32 लक्षणी राजपुत्र तिच्याकडे चालत आलेला होता आणि मग त्यांची नजर तिच्यावर पडली. धर्मगुप्ताला बघताक्षणी तिचे मन हरवून गेले. या राजबिड्या तरुणाला भेटण्यासाठी आपल्याला एकांत हवा आहे असे तिने ठरवले व आपल्या सख्यांना लांब जाण्यास सांगितले आणि मग म्हणाली, सख्यांनो, तुम्ही दुसरीकडे जाऊन सुगंधित फुले जमवून आणा. नंतर आपण त्याचे हार तयार करूया. सख्यांना काय समजायचे ते समजले. त्या हसतच तेथून निघून गेल्या. आता अशुमती एकटी होती. तिने राजपुत्राला जवळ येण्याचा इशारा केला. तिने झाडाची पाने पसरून बैठक तयार केली. राजपुत्र जवळ येऊन त्यावर बसला. अशुमती लाजत त्याच्याकडे पाहू लागली. तोही तिच्याकडे आकर्षितला गेला. ती स्वतःला सावरत म्हणाली, महाराज, तुम्ही जणू शृंगाररूपी सरोवरच आहात. राजहंसी होऊन मला विहारावेसे वाटते. आपले सुंदर वदन म्हणजे जणू तेजस्वी चंद्राचा भास. त्यात न्हाऊन निघण्यासाठी माझे मन असुराला चकोरपरी नि भंवर रूपाने त्याकडे झोपावे पाहते. मेघाला पाहून जसे मयुराचे मन आनंदाने जाते तसेच काहीसे माझे मन झाले आहे. शुक्रतारा फिक्का पडेल असे तुमचे तेज आहे. मी आपल्याला मनाने वारिले आहे. असे म्हणून तिने राजपुत्राच्या गळ्यात सुंदर मोत्यांची माळ घातली. त्याला वंदन करून म्हणाली, हे राजपुत्रा, आजपासून तू माझा व मी तुझी झाली आहे. धर्मगुप्त म्हणाला, हे सद्गुणी सुंदर कन्ये, तुझे मन किती उदार आहे. तू मला वरलेस हे माझे भाग्यच आहे. पण मला आई वडील नाहीत. मी राज्यभ्रष्ट पित्याचा मुलगा आहे. तुझ्या आई वडिलांना माझ्यासारखा जावई पसंत पडेल का? यावर अशुमती म्हणाली, आजपासून बरोबर 3 दिवसांनी मी ह्याच ठिकाणी याच वेळी आपल्या वडिलांची संमती घेऊन येईल. तुम्हीही यावेळी यावे म्हणजे आपला विवाह होईल. धर्मगुप्ताने ते मान्य केले. तिचा निरोप घेतला. धर्मगुप्ताने सुचिव्रताला काय काय घडले ते सांगितले व 3 दिवसांनी परत काय घडणार आहे हेही सांगितले. अशुमती सख्यांसह घरी गेली आणि आपल्या पितास तिने वनात घडलेला वृत्तांत सांगितला. गंधर्व राजाला शंकराने सांगितलेली घटना खरी होणार याची लक्षणे दिसू लागली. शांडिल्य ऋषींनी सांगितलेल्या प्रदोष व्रतामुळेच हे योग घडून येत आहे असे उमेला वाटू लागले. उमेला जेव्हा आपल्या पुत्रांनी हकीकत सांगितली तेव्हा ती म्हणाली, शिवभक्तीचे केवढे शुभ फल आहे. गुरुचरणी ज्याची श्रद्धा आहे त्याला काहीही कमी पडत नाही. तो मृत्यूच्या भयापासून सुद्धा शिवशंकर त्याचे रक्षण करतो. 3 दिवसांनी ते दोघंही पुन्हा त्या वनात गेले. गंधर्व राजा कोद्रवन आपल्या परिवारासह कन्येला घेऊन तेथे आले. त्याला जावयाला पाहून आनंद झाला. उमेला मोठ्या सन्मानाने तेथे बोलावून आणले. ताटात विवाह सोहळा झाला, संपन्न झाला. स्वर्गातील अमूल्य अस्त्र गंधर्व राजाने उमेला व आपल्या जावयाला दिले. भरपूर वैभव दिले. राजपुत्राजवळ आता मोठी सेना जमली. धनकोशही फार मोठा झाला. गंधर्वाने एक सेनापतीही राजपुत्राबरोबर दिला. मोठ्या शोभिवंत रथात बसून पती समेत अशुमती जात होते. राजपुत्राने विदर्भ राजावर चाल करून दुर्मर्ष नावाच्या शत्रूबरोबर युद्ध करून आपल्या पित्याचे राज्य परत जिंकून घेतले. दुर्मर्षणाने आपल्याच करून घेतले. त्यानंतर त्याने अशुमतीबरोबर पुष्कळ वर्ष राज्य केले. शांडिल्य ऋषींना त्याला दक्षिणा म्हणून पुष्कळ धन दिले, अलंकार वस्त्रे दिली. सुचिव्रत आणि उमा यांना त्याने सुखात ठेवले. त्याचे सद्गुणामुळे प्रजा सुखात नांदत होती. रोग संकटे इत्यादी नाहीसे झाले. सगळीकडे आनंदी वातावरण झाले. काही काळानंतर त्याने सुदत्व आपल्या पुत्राला युवराज केले व तप करण्यासाठी वनात निघून गेला. तप करताना तो शिवलोकी गेला. त्याच्याबरोबर अशुमती, उमा, सुचिव्रतही शिवलोकी गेले. शंकराचे दर्शन घेऊन त्यांनी मला साष्टांग नमन केले. पतित पावनाने सर्वांवर कृपा केली. अक्षयपदी त्यांची स्थापना केली. हे धर्मगुप्त्याचे आख्यान जे जे वाचतील लिहितील त्याच्याबरोबर शिवशंकर त्यांचे रक्षण करतील. त्यांचा मृत्यूकाल सुद्धा दूर जाईल. त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होईल असा अनुमोदन देतील आणि त्याचे 7 जन्माचे दुःख दारिद्र्य दूर होऊन त्याच्यावर महालक्ष्मी प्रसन्न होतील आणि त्याची पाठीराखा साक्षात शिव राहील. त्याचे सर्व पापे नष्ट होईल. त्याचा सर्वत्र विजय होईल. त्यांना सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होईल. रुद्रलोकाची प्राप्ती होतील. त्याला यमदूत हात लावणार नाही. त्याला शिवाचे दूत हात लावतील. ते ऋणमुक्त होतील. कर्ज असेल तर ऋणमुक्त होईल. प्रदोष व्रताचा महिमा फार अद्भुत आहे. हे वाचून या हे ऐकून ह्या व्रताचे ज्ञान करून जे आचरण करतील त्यांचे दारिद्र्य 100% दूर होईल आणि अपमृत्यू याचे भय राहणार नाही. ज्याच्या घरी शिवलीला अमृताचा ग्रंथ असेल या ही कथा श्रवण करेल त्याचा पाठीराखा शंकर स्वतः राहील, त्याच्या मागोमाग सतत राहील आणि अंती त्याला शिवपद लाभेल. हा ग्रंथ आमवृक्ष पद्यरचना ही फळे परिपक्व आहे, कृतज्ञ करणाऱ्या कावळ्यांनी ती कशी आवडणार. हे ब्रह्मानंद विरूपाक्षा तू दुष्ट कर्मातून मुक्त करतोस, वेदशास्त्रांना तुझा महिमा कळत नाही. हा स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडातला शिवलीला अमृताचा 5वा अध्याय शिवप्रदोष व्रताची कथा नेहमी ऐकावी. शनी प्रदोष व्रताची कथा नेहमी ऐकावी. हर सांब सदाशिवाय नमो नमः. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझी ही कथा ऐकत आहोत आपली गावाची कमेंट्स नक्की करा. आपल्या व्हॉट्सॲप ग्रुप, इंस्टाग्राम, फेसबुकवर दादा जणांना बी शेअर केली तर ते पुण्य तुमच्या अकाउंटला जमा होईल आणि 7 जन्माचे दुःख दारिद्र्यासोबत दीर्घ आयुष्याची प्राप्ती होईल आणि मृत्युगंड दूर जाईल. स्वतः शिव तुम्हाला साक्षात दर्शन देतील आणि त्याचा पाठीराखा साक्षात शिव राहील असे स्वतः शिवाने या अध्यायात सांगितले आहे. याच्यातला एक पण शब्द खोटा नाही. हे संपूर्ण शिवाने लिहिलेल्या या कथा आहेत. सप्तऋषींनी या पृथ्वी तलावावर या कथा आणलेल्या आहेत. तर या कथांचं रसमान अमृत सर्वांनी घ्यावे आणि सर्वांना शेअर करावे. कमेंट्स, लाईक, शेअर नक्की करावे. जय श्री महाकाल. Shalini Bhakti Sagar कथा हे पण माझं चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल.